कुछ नहीं करना है, पकड़ के सीधे कर दे.
बकवाने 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 तांदा बकवाने चलो जी सीधे कर रहे.
रामकृष्ण.
जय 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 रामकृष्ण. जय जय राम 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 जय जय राम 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 कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम राम जय जय राम राम राम.
अभंग बताओ, अभंग बोलो. इधर इधर आजा भाई, इधर आजा. अरे इधर आजा. कहाँ वो देवता कहाँ है? देवता देवता को लेके आओ, इधर आजा.
ज्या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ
सोडूनी संता सदनी राहिला.
ओ
कुंठ सोडूनी संता सदनी राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडूनी संता सदनी राहिला. वैकुंठ सोडूनी संता सदनी राहिला.
जो
संताच्या संत त्या राशी, भक्ती मुक्ती त्याच्या पाशी. ज्या सुखा कारणे
देव वेडावला.
वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. संताचे संत सदन शोभे लक्ष्मी सहित नारायण. ज्या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. एका जनार्दनी पार नाही सुख, देव भुलला भुलला लेख. ज्या सुखा कारणे ज्या सुखा कारणे
देव वेडावला. सोडोनी संत सदनी राहिला.
वैकुंठ
कुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
वो क्या हो गया बाबा जी, बुखार आ।
भोजन प्रसादी घेण्यासाठी इथं एकदम मस्त असं गार्डन होतं, थोडं फिरावं असं वाटलं. नंतर मग व्हिडिओ काढायला चालू केला, कारण आज काय झालं होतं की सकाळी मोबाईलला पण चार्जिंग नव्हती आणि पॉवर बँक पण चार्जिंग नव्हती. आत्ता या आश्रमात पॉवर बँक चार्जिंग लावली आणि मोबाईलही थोडा चार्जिंग केला व्हिडिओ काढण्यापुरता. नर्मदे हर. एकदम मस्त असं परिसर आहे, फ्रेश वाटतंय. नर्मदे हर. आता पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर. तर आता मायाच्या किनारी किनारी जायचं आहे. नर्मदे हर. हो गए डिस्चार्ज, पूरा भी निकल नाही पाय. यानं आज मला पंढरपूरची आठवण करून दिली आहे, कारण पंढरपूरला पण असंच वाळवंट आहे. आज एकादश आहे. मैयाच्या एकदम पात्रातून, म्हणजे थोडंसं कमीच आहे तटाला, त्याच्यातून चाललो मी रस्त्यानं. आज पगदंडी पूर्ण असा वाळूतूनच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा मयाचं कसलं स्वरूप आहे. तिकडं वाळवंट होता, तर आता इकडे पुन्हा मयाचं स्वरूप वाढलेलं आहे. आता शेतातून थोडीशी पगदंडी आहे, त्या रस्त्याने चालणार. आता सावली बघून बसावं लागेल, कारण खूप वेळ झाला चालतोय. पुढे बघतोय सावली भेटते का नाही. नर्मदे हर. तर बघा मयाचा प्रभाव इथं फुल आहे पात्रामध्ये. तर काही ठिकाणी रेती साचलेली आहे. तर मग अशी याच्या आधी एक डॅमचं काम चालू होतं, पण तिथं कसं होतं, माझी मोबाईलची बॅटरी संपलेली होती, त्यामुळे मी तिथं व्हिडिओ काढू शकलो नाही काल, कारण सकाळपासून डिस्चार्ज होता. आत्ता तो दुपारी जेवण प्रसादी केली त्यावेळेस थोडा चार्ज करून घेतला मोबाईल. बघा आता इथून पुढे सर्व व्हिडिओ येतील. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे बघा आता मयाच्या छोट्याशा पगदंडीनं पुढे जातोय. बघू आता कुठं सावली भेटते काय. मायाने जर सावली नाही दिली तर कसं बसायचं आता. मायाची सावली आली पाहिजे थोडी, कारण खूप वेळ झाला चालतोय. बघा कसली झाडं आहेत इथं. पलीकडचा नजारा, हो दक्षिण तटाचा नजारा आहे तो, हिरवागार सर्व काही.
पूर्ण सर्व हिरवगार आहे दक्षिण तटाला. आणि बघा आता चमत्कार असा आहे, ज्यावेळेस आपण दक्षिण तटाला येणार त्यावेळेस उत्तर तटाला हिरवगार दिसेल, गहूवरती आलेला दिसेल, हरभरावरती आलेला दिसेल बघा. नर्मदे हर हर. तर अनघोरा या गावात वरती निघाल्यानंतर मायाचा तट सोडलाय. आता आता परत पुन्हा एकदा गावातील सिमेंट रस्ता लागलाय, त्या रस्त्याने चाललोय. पुढे परिक्रमावासी चाललेत, त्यांच्या मागे मी चाललोय. नर्मदे हर, नर्मदे हर, ते हर. तर आता पुन्हा पगदंडी लागलाय, सिमेंटचा रस्ता संपला आणि पुढे आल्यानंतर पगदंडी लागलाय आम्हाला. पगदंडीने आम्ही आता पुढे चाललो आहोत. नर्मदे हर,
बोल दो नर्मदे हर पलटी ने.
नर्मदे हर.
नर्मदे.
तर आप कहाँ से हो बाबाजी?
उज्जैन.
उज्जैन.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
शेतातलं एक गेट येतंय, ते गेट उघडून आता मी पुढे निघत आहे. प्रत्येक ठिकाणी शेतात गेट लावलेलं आहे, शेतातून रस्ता आहे. आता आता गुजरातचे बाबाजी आणि मैया त्यांना मागे सोडून मी पुढे चाललो आहे. नर्मदे हर. तर हे बघा बाबाजी चाललेत पुढे, ते तीन त्यांच्या मागे मागे जातोय. शेतातनं पूर्ण शेतातनं रोड आहे पगदंडी. नर्मदे हर. आज स्टँड बॅगमध्ये ठेवलं कारण सकाळी चार्जिंग नव्हती. दुपारी भोजन प्रसादी केल्यानंतर चार्जिंग केल्यानंतर थोडंसं आधार मिळाला आहे आज व्हिडिओ काढायला. नाहीतर आजचा व्हिडिओ येतो का नाही, बनतो का नाही मलासुद्धा हे नव्हतं, पण मग याच्या आशीर्वादानं आज बनला आहे व्हिडिओ. नर्मदे हर. तर पुढं आल्यानंतर असं रोड लागला आता शेतातनंच आहे, पगदंडी आहे. पूर्ण पगदंडी पास करून गेल्यानंतर आता बोललेत की पक्की सडक येईल, बघू आता. आता वरनं चाललो आहे मग याच्या दुसऱ्या रस्त्यानं, खालून पण आहे तटाने, पण मी वरतून चाललो आहे. आणि सकाळपासून रेतीत चालतो त्यामुळे पाय मऊ झालेत, थोडेसे हे करावे कारण 2-3 दिवसापासून बिगर चप्पलचं आहे, सँडल तुटलेत माझे, त्यामुळे मी ते सोडून दिले. तर बघू आता ब्रह्मण घाटमध्ये दुकान मिळाले तर घेऊया बुटं. नर्मदे हर हर. तर पुढं आल्यानंतर परत पगदंडी लागली बघा अशी हरभऱ्याच्या शेतातून. आता त्या पगदंडीने चाललोय पुढे, बघूया पुढे कुणी भेटतं का काय. आहेत वाटतं पुढे परिक्रमावासी आहेत.
नर्मदे हर. असं शेतातली पगदंडी असल्यावर एकदम मस्त वाटतं आणि मायाच्या किनारी जर पगदंडी असल्यावर असं चालायला पण फ्रेश वाटतं. किलोमीटर अंतर गुपित ठेवलं जात आहे, कारण संध्याकाळी ज्यावेळेस मी थंबनेल जोडणार त्यावेळेसच किलोमीटर दिसणार किती आलोय ते. नर्मदे हर, नर्मदे हर हर. तर पुन्हा एकदा असा रस्ता लागला आता शेतातून बाहेर आल्यानंतर. आता 1 ते 1.5 किलोमीटर राहिले आश्रम. तर बघूया आश्रम कसा आहे कसा नाही. चांगला वाटला तर थांबवू, नाही तर पुढे निघू. पुढे परत 2 किलोमीटरवरती आहे नर्मदे हर. कारण मोबाईलचं पण आणि पॉवर बँक पण चार्जिंग करायची, आज थोडं लवकर थांबावं लागेल. दोन्ही पण चार्जिंग असल्यानंतर व्हिडिओ बनवायला मलाही आनंद मिळतो. तुम्ही लाईक करत नाहीत काही जण माझे व्हिडिओ, नुसते बघतात आणि स्किप करतात. तर आवडत नसेल असं कमेंट करी जा, कारण मला पण कळतं की माझं काय चुकतंय काय. चुकत असेल तर कमेंट करून सांगा, मग मी ती माझी सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. नर्मदे हर. तीरावरती आलोय आता. इकडं पण आश्रम आहे आणि तिकडं पण आहे. तर मी आता इकडच्या आश्रमावरती चाललोय. व्यवस्था चांगली असेल तर बघू. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. नर्मदे हर. हे जे आरती आरती करण्याची असेल बरं का. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवा सर्व कार्येषु सर्वदा.
नर्मदे हर मंगलमूर्ती
हर हर.
ओम जय जगदानंदी मैया
जगदानंदी आनंद कंदी ब्रह्मा हरिहर शंकर देवा शिव हरि शंकर रुद्री पालंती. ओम जय जगदानंदी.
देवी
नारद सारद तुम वरदायक
अभिनव पद चंडी हो मैया अभिनव पद चंडी. सुनी नर मुनि जन सेवक, सुनी नर ऋषि जन सेवक, सारद पदवंती. ओम जय जगदानंदी. देवी झुमक वाहन विराजत वीणा वादंती हो मैया वीणा वादंती. झुमकत
झुमकत झुमकत जननन जननन जननन
रमती
राजंती. ओम जय जगदानंदी.
देवी बाजत
ताल मृदंगा सुरमंडल रमती मैया सुरमंडल रमती.
तुडितान
तुडितान तुडितान तुररड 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 रमती सुरवंती. ओम जय जगदानंदी.
देवी सकल भुवन पर आप विराजत निस दिन आनंदी हो मैया निस दिन आनंदी. गावक गंगा शंकर सेवक देव. अमर
कंठवाली तुम हो भोली भाली नर्मदा चार भुजाधारी तुम हो भोली भाली.
निर्धनियों को अज्ञानी
धन देती है को ज्ञान, निर्धनियों को धन देती है ज्ञानियों को ज्ञान.
अभिमानी का मान घटाती होती नाम निशान
मैया
अमर कंठ वाली
तुम हो भोली भाली नर्मदा चार भुजाधारी तुम हो भोली भाली.
लाखों पापी तुमने तारे लगे न पल की देर.
लाखों पापी तुमने तारे लगी की देर.
लाखों
पापी तुमने तारे लगे न पल की देर.
तो बारी मेरी लगा दी
मैया देर मैया अमरकंट वाली, तू हो भोली भाली।
नर्मदा।
चार भुजाधारी, तुम हो भोली भाली।
लाल चुनरिया अंगे विराजे केसर तिलक लगाए।
लाल चुनरिया अंग विराजे केसर तिलक लगाए।
लाल चुनरिया अंगे विराजे केसर तिलक लगाए। लाल चुनरिया अंगे विराजे केसर तिलक लगाए। एड़ी टेढ़ी गलियां मैया हमसे चला न जाए मैया।
अमरकंट वाली, तुम हो भोली भाली।
नर्मदा।
चार भुजाधारी, तुम हो भोली भाली।
अगर चंदन का नाव बनाया उतारा सागर पार। अगर चंदन का
नाव बनाया उतारा सागर पार।
पापी धर्मी सब उतर गए, हो गई जय जयकार
मैया। अमरकंट वाली, तुम हो भोली भाली।
नर्मदा।
चार भुजाधारी, तुम हो भोली भाली।
झारखंड स्थान तुम्हारा दुधारा के पास।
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 वही शिव शंकर करे तपस्या ऊंचे शिखर कैलाश
मैया। अमरकंट वाली, तुम हो भोली भाली।
नर्मदा।
चार भुजाधारी, तुम हो भोली भाली।
तेरे गुण गाते हैं
सारे बजा बजा के ताली। अमरकंट वाली, तुम हो भोली भाली।
नर्मदा।
चार भुजाधारी, तुम हो भोली भाली।
नर्मदा। चार भुजाधारी,
तुम हो भोली भाली।
नर्मदे
हर,
नर्मदे
हर,
नर्मदे
हर,
नर्मदे
हर, हर, हर।
नर्मदे जटा शंकर
लो, आरती ले लो। आरती ले लो।
हाँ, हाँ।